नमस्कार, मी तृप्ती. तर आज आपण बनवणार आहे बहुतांश पौष्टिक अशी खपली गव्हाची खीर. तर खीर बनवण्यासाठी मुख्य दोन गोष्टींचा समावेश होतो, ते म्हणजे खपली गहू आणि गूळ. तर खपली गव्हामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर, व्हिटॅमिन B3, protein असतात. त्याचप्रमाणे गुळामध्ये कॅल्शियम, लोह, व्हिटॅमिन B12, vitamin B6 यांसारखे महत्त्वपूर्ण घटक असतात. तर हे सर्व महत्त्वपूर्ण घटक आपल्या शरीराला योग्य प्रमाणात मिळावेत म्हणून रंगपंचमीला तसेच गावोगावी हनुमान जयंतीला ही खीर केली जाते. तर आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने खपली गव्हाची खीर बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिली स्टेप, गहू भिजवून सडून घेण्यासाठी. तर इथे मी गहू स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता गहू अर्धा ते 1 तास कॉटनच्या कपड्यात गुंडाळून ठेवायचे, म्हणजे गहू व्यवस्थित भिजले जातील. तर अर्धा ते 1 तासानंतर बघू शकता गहू व्यवस्थित भिजलेला आहे. आता याला मिक्सरच्या मदतीने सडून घेऊ. तर थोडेसे गहू मिक्सरच्या भांड्यात काढले. आता प्लस मोड मायनस मोड करत सडून घेऊ. तर बघा, अर्धा ते 1 मिनिट सडून झाल्यानंतर गव्हाचा कोंडा अगदी सहजच निघतोय. तर आता राहिलेले गहू सडून घेऊया. तर पहिल्या काळी गहू सडण्यासाठी उकळ मुसळ वापरले जायचे, तर ते आता माझ्याकडे नसल्यामुळे मी मिक्सरच्या मदतीने गहू सडून घेतलेला आहे. गहू सडून झाले. आता सुपाच्या किंवा ताटाच्या मदतीने गव्हाचा कोंडा काढून घेऊया. तर बघू शकता गव्हाचा कोंडा एवढा निघालेला आहे. आता गहू कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे उरले सुरलेला कोंडा पण निघून जाईल. तर अशा प्रकारे गव्हाचा कोंडा काढून घेतला ना तर खिरीमध्ये जी कचकच लागते ती लागणार नाही. आता कोंडा काढून झाला, लगेचच कोमट पाण्यामध्ये गहू शिजत घालू. तर कुकरमध्ये अर्धा किलो गव्हासाठी 1.5 लिटर पाणी घालून गहू शिजवून घेऊ. तर मी शेवटी सांगणार आहे मला अर्धा किलो गव्हासाठी कितपत पाणी लागले. आता गहू शिजायला घातले तर कुकरच्या 2 शिट्ट्या गॅसच्या मोठ्या फ्लेमवर तर 3 शिट्ट्या मिडल फ्लेमवर काढून घेऊ. तर 5 शिट्ट्या झाल्यानंतर बघू शकता गहू छान शिजलेला आहे. आता शिजलेला गहू पातेल्यात काढून घेऊ. गहू पातेल्यात काढून झाला. आता लगेचच दुसरी स्टेप, साहित्य परतून गूळ घोटून घेण्यासाठी. तर सर्वप्रथम लागणारे साहित्य अर्धा किलो गूळ, 1 वाटी सुकं खिसलेलं खोबरं, अर्धी वाटी तूप, काही ड्रायफ्रूट्स आणि 2 चमचे वेलची पूड. आता साहित्य जाणून घेतले, लगेचच परतून घेऊ. मंद आचेवर कढई गरम केलेली आहे. आता अर्धी वाटी तूप घालू. तूप हलकंसं गरम झालं की ड्रायफ्रूट्स घालू आणि 1 ते 2 मिनिट परतून घेऊ.
ड्रायफ्रूट्स परतून झाले, लगेचच 1 वाटी सुकं खोबरं अर्धा ते 1 मिनिट परतून घ्यायचं. खोबरं परतून झालं, आता अर्धा किलो खिसलेला गूळ घालू आणि सर्व मिश्रण 1 ते 2 मिनिट हलकंसं परतून घेऊ. 1 ते 2 मिनिट परतून झाले की 2 चमचे वेलची पूड घालू आणि अर्धा लिटर पाणी घालून मंद आचेवर एक उकळी आणू. तर खपली गव्हाच्या खिरीमध्ये जास्त काही साहित्य टाकायची गरज नसते, कारण खपली गव्हाला स्वतःची मूळची एक चव असते. तर या ठिकाणी 2 टिप्स सांगणार आहे. तर टीप नंबर 1, तर गव्हाच्या खिरीमध्ये खोबरं घालताना खिसलेलं असावं, ते ओल्या नारळाचं असो किंवा सुकं. तर बघा, आपण खिरीमध्ये तुकड्याच्या रूपात खोबरं घातलं तर ते तुकड्याच्याच रूपात राहतं, त्याची चव खिरीमध्ये उतरत नाही. तर दुसरी स्टेप, खिरीमध्ये साहित्य टाकताना ते तेलामध्ये किंवा तुपामध्ये परतून टाकायचं. जर आपण तसंच टाकलं तर त्या साहित्याची चव खिरीमध्ये उतरत नाही. तर या 2 टीप वापरून kheer केली तर kheer अगदी मस्त होते. तर हे उकळलेले मिश्रण पातेल्यामध्ये ओतून पळीच्या मदतीने अशा प्रकारे 5 ते 10 मिनिट मंद आचेवर एकजीव करून घेऊया. तर अर्धा किलो गव्हासाठी मला अर्धा किलो गूळ आणि 2 लिटर एवढे पाणी लागलेले आहे. तर 5 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता kheer छान एकजीव झालेली आहे. तर kheer खायला घेताना 1 ते 2 तास मुरल्यानंतर घ्यायची, खूप मस्त लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.